पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी पंचनाम्याची प्रक्रिया लवकरच होणार सुरू. माजी आमदार क्षितिज ठाकूर यांचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व महसूल अधिकाऱ्यांशी वार्तालाप. गेल्या तीन चार दिवसांपासून वसई विरार परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. अनेक सखल भागात पाणी साचून राहिले असून तळमजल्यावर राहणाऱ्या नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणावर पाणी शिरले. त्यामुळे घरगुती साहित्य, इलेक्ट्रॉनिक्स तसेच अन्य वस्तूंचे आर्थिक नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर वसई विरार परिसरातील जनतेच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करावेत, तसेच नागरिकांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी यासाठी माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महसूल विभागाशी संवाद साधत पत्रव्यवहार केला आहे. ठाकूर यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून लोकांना मदत देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात शासनाने लवकरात लवकर पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करून प्रत्यक्ष घरांमधील नुकसानीची नोंद घेण्यात येणार आहे. दरम्यान माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की पावसामुळे घरामध्ये शिरलेल्या पाण्यामुळे झालेले नुकसान याचे फोटो व व्हिडिओ आपल्याजवळ सुरक्षित ठेवावेत. पंचनामा करण्यासाठी जेव्हा महसूल अधिकारी प्रत्यक्ष तुमच्या घरी येतील त्यावेळी हे फोटो व व्हिडिओ दाखवल्यास पंचनाम्यासाठी ते उपयोगी ठरतील. यामुळे नुकसानग्रस्त कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत मिळण्यास मदत होईल. सध्या वसई विरार परिसरातील नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत असून शासनाच्या मदतीकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यामध्ये समन्वय ठेवून नागरिकांना तातडीची मदत मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे समजते.